आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
51वे नाशिक शहर मनपास्तरीय विज्ञान प्रदर्शन सन 2023-24 जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज सातपूर येथे संपन्न. नाशिक मनपा शिक्षण विभाग, मराठा विद्या प्रसारक समाजाचे जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज सातपूर व नाशिक शहर विज्ञान अध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने 51वे नाशिक शहर मनपास्तरीय विज्ञान प्रदर्शनास मराठा विद्या प्रसारक समाजाच्या जनता विद्यालय ज्युनियर कॉलेज सातपूर येथे गुरुवार दिनांक 28/12/2023 रोजी प्रारंभ झाला. मराठा विद्या प्रसारक समाजाचे सन्माननीय सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाचे संगीत शिक्षक श्री प्रशांत महाबळ सर व गीतमंचाने ईशस्तवनाने आणि विज्ञान गीताने झाली. या प्रसंगी मविप्र संचालक माननीय श्री लक्ष्मणराव लांडगे, सेवक संचालक CD Shinde, Nashik शहर विज्ञान अध्यापक संघ अध्यक्ष शैलेंद्र घुगे, श्री अनिल माळी कार्याध्यक्ष विज्ञान अध्यापक संघ, प्राथमिक स्कूल कमिटी अध्यक्ष दामोदरजी निगळ, माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष शिवाजीराव मटाले, उच्च माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष दादाजी निगळ, महाविद्यालय स्कूल कमिटी अध्यक्ष नंदकिशोरजी घाटोळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मराठा विद्या प्रसारक समाजाचे सन्माननीय सरचिटणीस यांनी भाषणात विज्ञान प्रदर्शनाचा हेतू म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये मूल्य रुजवून वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे व जिज्ञासी प्रवृत्तीला चालना देणे असून त्यातून विद्यार्थ्यांना नवनिर्मितीची चालना देणे हा होय. तसेच कोरोना कालावधीत मानवाला वाचविणारे फक्त विज्ञानच होते हेही त्यांनी स्पष्ट केले. अध्यक्षीय भाषणात माननीय श्री लक्ष्मणरावजी लांडगे यांनी विद्यार्थ्यांना उद्बोधित केले. विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रदर्शनात सहभाग घेऊन बक्षीस मिळवणे हे महत्त्वाचे नसून सहभाग घेणे, नवनिर्मितीला चालना देणे हे महत्त्वाचे असल्याचे सांगितले.
विद्यार्थी, आमच्या शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी, परीक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, या प्रदर्शनासाठी सर्व विज्ञानप्रेमी शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी प्रदर्शनामध्ये सहभागी झालेले आहेत. नाशिक शहरामधील विविध शाळांमधून आलेले शिक्षक, विद्यार्थी, परीक्षक या सर्वांचं, प्रमुख पाहुण्यांचं मी आमच्या ज्ञान संकुलाच्या वतीने स्वागत करतो. कोणतेही मूल्य जर रुजवायचं झालं तर ते मूल्य रुजवून त्याला खतपाणी घालून विद्यार्थ्यांच्या मध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करावा लागतो.
विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शनाच्या द्वारे विज्ञानातून दृष्टिकोन वाढावा, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये वैज्ञानिक रुची, विज्ञान विषयाची रुची वाढावी, यासाठी अशा प्रकारचे विज्ञान प्रदर्शन आपल्या स्तरावरती या ठिकाणी आयोजित केले जातात. विद्यार्थ्यांमध्ये त्यामुळे जिज्ञासा वृत्ती वाढते, शोधक वृत्ती वाढते आणि नवनिर्मितीचा आनंद विद्यार्थ्यांना घेता येतो. हाच उद्देश डोळ्यापुढे ठेवून अशा प्रकारचे विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, नियोजन या ठिकाणी केलं जातं.
सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी बनवलेल्या सर्व प्रतिकृती अगदी बारकाईने निरीक्षण करून त्यांच्या नवनिर्मितीचे कौतुक केले. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या सृष्टी व प्रतिबिंब ज्ञान विज्ञानाचे या दोन हस्तलिखितांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री विनीत पवार सर यांनी केले. आभार विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री राजोळे सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.